नमस्कार, आपण सध्या आहोत नागपूर येथील केपी ग्राउंडवर. आपल्यासोबत आहेत विदर्भ डीलर्स असोसिएशनचे अध्यक्ष प्रमोद बायस्कर व काही पदाधिकारी, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत. सर, तुमच्या कोणत्या मुख्य मागण्या सरकारला तुम्ही यावेळी केल्या?
महत्त्वाचं म्हणजे आज विदर्भातला जो शेतकरी आहे हा ठिबक तुषार 2014-15 पासून ठिबक तुषार लावून त्रस्त आहे, कारण त्याला एकही पैशाचं अनुदान या शासनानं दिलेलं नाही आहे. 2014-15 पासनं ठिबक तुषारचे जवळपास आजपर्यंत 253 कोटी रुपये सरकारकडे प्रलंबित आहेत. अद्यापही त्याला पूर्वसंमतीही दिल्या गेलेली नाही आणि पैसाही शेतकऱ्याच्या खात्यात जमा झालेला नाही. शेतकरी आज त्रस्त आहे. त्यांनी बँक लोनवर नगदी रूपाने, काही शेतकऱ्यांनी सावकाराकडून कर्ज काढून, काही लोकांनी सोनं गहाण ठेवून ठिबक तुषार संच बसवले, कारण ठिबक आणि तुषार संचामुळे त्यांचे उत्पादन वाढेल आणि पाण्याची बचत होईल या अनुषंगाने त्यांनी ठिबक तुषार बसवले, परंतु अद्यापही त्यांना एकही पैसा अनुदानाचा मिळालेला नाही. त्यामुळे शेतकरी त्रस्त आहे. या शेतकऱ्याच्या त्रस्त याच्यामुळे आम्ही विदर्भ डीलर इरिगेशन असोसिएशन याचा पाठपुरावा करत आहे शासनाकडे की 2014-15 पासूनचे जेवढेही 253 कोटी अनुदान प्रलंबित आहे विदर्भातील सर्व शेतकऱ्यांना ते तात्काळ मिळावे अशी शासनाला आम्हाला विनंती करायची आहे.
सर, तुमच्या मागण्या तुम्ही शासनासमोर ठेवल्या, या जर पूर्ण झाल्या नाहीत तर तुमचं समोरचं पाऊल काय असणार आहे?
आम्ही इथे जे विदर्भ डीलर असोसिएशनचे जे पदाधिकारी म्हणा, कार्यकर्ते म्हणा, आम्ही असोसिएशन जी शेतकऱ्याच्या मागण्याकरता स्थापन केलेली आहे. जोपर्यंत शेतकऱ्याच्या मागण्यांना व्यवस्थित न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करणार आहे. आमच्या प्रत्येक एका एका डीलरमागे 500-500 शेतकऱ्यांचं पाठबळ आहे आणि आमचं समोरचं पाऊल हे मुंबईला जाऊन सचिवालयावर एक मोर्चाच्या स्वरूपात मोर्चा तयार करण्याचा आहे आणि त्याच्यामार्फत आम्ही सरकारशी भांडणार आहे. आतापर्यंत आम्ही जेवढ्या काही मंत्री म्हणा, कृषी मंत्री यांना निवेदन दिलेले आहे, त्यांच्याकडून आम्हाला आतापर्यंत असं काही व्यवस्थित उत्तर मिळाले नाही आणि शेतकरी इतका त्रस्त आहे. मागच्या वर्षी म्हणजे 2015-16ला आणि 15-16ला एकही रुपया शेतकऱ्याला अनुदानाच्या स्वरूपात मिळालेला नाही आहे. त्याच्यामुळे अक्षरशः शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आतापर्यंत उतरलेला आहे. आताच आम्ही निवेदन जेव्हा दिलं कृषी मंत्र्यांना, तर कृषी मंत्र्यांनी सुद्धा आम्हाला असं व्यवस्थित काही उत्तर दिलेलं नाही की शेतकऱ्यांचे जे मागचे प्रलंबित जे हे आहे अनुदान आहे ते आम्ही तुम्हाला केव्हापर्यंत देऊ आणि का देऊ.
त्यातल्या त्यात मागे जे 185 कोटीचं जे त्यांनी आता 2-3 दिवसापूर्वी आम्हाला एक आश्वासन दिलेलं आहे, ते सर्व विदर्भातील शेतकऱ्यांना त्याचा एकही रुपया मिळणार नाही आहे. ते सर्व पश्चिम महाराष्ट्र वगैरे या भागात जाणार आहे. त्याच्यामुळं आम्ही आंदोलनाच्या पवित्र्यात आता उतरलेलो आहे.
परिस्थितीत शेतकरी तुमच्या सोबत राहणार आहेत का या आंदोलनात? शेतकऱ्यांचा कितपर्यंत सक्रिय सहभाग तुमच्या या आंदोलनात असेल?
शेतकरी आमच्यासोबत आंदोलनासाठी तयार आहे मॅडम, परंतु शेतकऱ्याचा पाठीचा कणाच मोडलेला आहे. तो कुठे जाऊ शकत नाही, तो कुठे येऊ शकत नाही आणि त्याच्या मजबुरीचा फायदा सरकारने असा घेतलेला आहे. सरकारकडे बरेच <clears throat> प्रस्ताव पेंडिंग आहे. जवळपास पूर्ण विदर्भामध्ये <clears throat> 250 कोटीचं अनुदान प्रलंबित आहे. आणि शासनाचं म्हणणं असं आहे की आम्ही ज्यांना पूर्वसंमती दिली त्यांनाच आम्ही अनुदान देऊ. पूर्वसंमती देणे हा भाग शासनाचाच आहे. पात्र लाभार्थीची यादी शासनाकडे तयार आहे आणि त्या पात्र लाभार्थीचे जे पात्र लाभार्थी आहेत त्यांनी ठिबक संच, तुषार संच बसविलेले आहे. त्यांची काही प्रमाणात कृषी विभागाकडून तपासणीसुद्धा झालेली आहे, परंतु शासन स्तरावर आजपर्यंत अनुदान काढण्याच्या बाबतीत कोणत्याही प्रकारची कार्यवाही शासनाने केली नाही. आणि शासन म्हणते की ज्याला पूर्वसंमती दिलेली आहे त्यालाच आम्ही अनुदान देऊ. आता पूर्वसंमती देणे हे शासनाचं काम आहे मॅडम. शेतकऱ्याला काय आहे, शेतकऱ्याने अर्ज दिले, संच बसून घेतले, परंतु ते पूर्वसंमती हा विषय शेतकऱ्याला कळतच नाही. आणि पूर्वसंमती देण्याचं काम हे शासनाचं आहे. आता शासन म्हणते की ज्यांनी पूर्वसंमती दिली त्यालाच आम्ही देऊ. जेव्हा पूर्वसंमती मिळते केव्हा की जेव्हा शासनाकडे पैसा उपलब्ध आहे, फंड उपलब्ध आहे, तेव्हा शासन पूर्वसंमती देते. तर त्यांनी अजून पूर्वसंमती या प्रकरणाला दिली नाही. संच बसलेला सर्व झालेला आहे. अनुदान शासनाने द्यावं अशी आमची मागणी आहे शासनाला. कारण का काही शेतकऱ्यांनी लोन घेतलं, कर्ज घेतलं, काही <clears throat> उधार घेतले कोणाकडून, काही नातेवाईकाकडून घेतले, काही व्यापाऱ्याकडून घेतले. अशा परिस्थितीमध्ये हा शेतकरी फार पिचल्या जात आहे मॅडम. म्हणून शासनाला आमची एकच विनंती आहे की त्यांनी कृपा करून विदर्भाचे जे शेतकरी रखडलेले आहे, ज्याला अनुदान नाही 14, 15, 15, 16पासून, त्यांना अनुदान देण्याची कृपा करावी, हीच आमची मागणी आहे.
विदर्भातील ठिबक व तुषार सिंचनाचे जे अनुदान रखडलेलं आहे शेतकऱ्यांचं, ते अनुदान त्वरित शेतकऱ्यांना मिळावं याकरता मागणी करण्याकरता हे विदर्भ इरिगेशन डीलर्स असोसिएशनचे सदस्य इथपर्यंत आले होते, परंतु त्यांना कृषी मंत्री व सरकारकडूनही यथोचित उत्तर मिळालं नाही. हे उत्तर मिळणार की नाही हाही प्रश्न मात्र कायम आहे. पाहूया या यांच्या प्रयत्नानंतर शेतकऱ्यासाठी सरकारला आता तरी जाग येते का? व्हिडिओ जर्नलिस्ट श्रुतिका गावंडेसह मी ऐश्वर्या चुनडे, Krushi Pradhan TV, Nagpur.